या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ लाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा फेवन समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गजम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेव्ह श्री उत्तम धुंदे दुपारी साडेतीन चार चार दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगड केलेली होती यामध्ये प्रवाशांना कोणतीही धोकापत झाली नाही पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे प्रवाशांनी कुठलीही भीती बाळ न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा आपापली ठीक ठिकाणी जाण्याची मी महामंडळाची त्यांना विनंती करतो गाड्यांचं एक एका गाडीचं दहा ते पंधरा हजार रुपये नुकसान आहे काच फुटले त्या गा बसीचे समोर काच फुटलेली आहे कोन पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे त्यांचा तपास चालला आहे पोलीस घटना झाल्यापासून स्थानकावर आहेत त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसीत जात आहेत का आव्हान प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार आहे त्यांचं ते नियमित काम आहेत त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा समाज समाजभावांधांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही okay. विनंती ओके श्री राजय्या प्रभाकर गजाम यांचे प्रभाकर स्टील ऍथोराइज डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटिनाडी सी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिर्ला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकरतील स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कोट रोड केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आपल्या सोलापुरात सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटोरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस नोकिया सहकार गमा असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी, कमी हप्ता ऍक्सेसरीज वर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक सगळी ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तू ही पत्ता जी टू के मोबाईल सत्तर फुट रोड भाजी मार्केट लक्ष्मी कॅन्टीन बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा